तर मला राज्यपाल व्हायचंय, सदाभाऊ खोत यांनी Devendra Fadnavis यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. कोणीही कितीही देव पाण्यात ठेवू दे, देवाभाऊ एक दिवस गोपीचंद पडळकर यांना मंत्री करणार, मात्र मला कुठंतरी राज्यपाल तरी करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. नाहीतर आपली अवस्था ही बंद बँडवाल्यासारखी होईल, अशा मिश्किल शब्दांमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी महायुती सरकारमधील होणारी आपली घुसमट व्यक्त करून दाखवली आहे, बोलून दाखवली आहे.
बाबांना मी किस्सा सांगतो. बाबा विमानात बसले, त्यांचा फोन लागत नव्हता आणि मी दुसरा त्यांच्या भावाला फोन लावला आणि म्हणलं तुमच्यावरती वीरेंद्र का कोणतरी पोरगा होता. आणि बाबांना मी 9 वाजता नागपूरला विमानातनं उतरलं आणि सांगितलं, बाबा या, तुम्ही आमदार होता या, बाबा तुम्ही खासदार व्हा, डॉक्टर तुम्ही आमदार व्हा, पडळकर साहेब तुम्ही मंत्री व्हा, मला कुठे तर राज्यपाल तर करा.